वीस मार्चला बाबासाहेबांनी सत्याग्रह केलेला. भारतीय घटना मसुदा सादर. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना घटना मसुदा सादर करताना.
हम्म.
करार चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. महात्मा गांधीजींनी का सत्याग्रह केला होता त्या म्हणजे
हो. उपोषण.
हा उपोषण केलं होतं. आणि त्यांच्या उपोषणामुळे आहे ना बाबासाहेबांनी ते माघार घेतली होती नाही का.
महात्मा गांधीजी आहेत का हे? हम्म. हम्म. पुणे करार चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. दुसऱ्या गोलमेज परिषदेत इंग्रजांनी अस्पृश्यांनाही स्वतंत्र मतदारसंघ दिला. स्वतंत्र मतदारसंघामुळे हा समाज हिंदू समाजापासून दूर जाईल असे वाटल्यामुळे गांधीजींनी दलितांना स्वतंत्र मतदारसंघाची मागणी सोडावी म्हणून उपोषण सुरू केले. डॉक्टर आंबेडकरांचे आणि गांधीजींचे या प्रश्नासंबंधी मतभेद होते, परंतु गांधीजींचे प्राण वाचावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेबांनी पुण्याला जाऊन करार केला. या करारानुसार दलितांनी स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव मतदारसंघ स्वीकारण्याची कबूल केली. हा तो पुणे करार म्हणून ओळखला जातो. गांधीजी स्वतंत्र मतदारसंघ नको म्हणत होते.
सत्याग्रह तीन मार्च एकोणीसशे तीस.
माणुसकीचे.
अस्पृश्यांना सवर्ण हिंदूंच्या बरोबरीने माणुसकीच्या हक्क आणि समतेची वागणूक मिळावी म्हणून तीन मार्च एकोणीसशे तीस रोजी नाशिक येथे काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला. सत्याग्रहाच्या पहिल्या तुकडीत एकशे पंचवीस पुरुष व पंचवीस स्त्रिया होत्या. हा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली भाऊराव गायकवाड, अमृतराव रणखांबे, अनंतराव गद्रे इत्यादी स्थानिक नेत्यांनी नेटाने चालविला.
नीट आणि चांगलं. अमृतराव. काळाराम मंदिर प्रवेश.
नाशिकचा तुम्ही पाहिले का नाशिकला?
नाही, हे राहिलं माझं पाहायचं.
डॉक्टर बाबासाहेबांचा शपथविधी आठ मे एकोणीसशे पन्नास. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांची नावे जाहीर झाली. त्यात डॉक्टर बाबासाहेबांचे पण नाव होते. आठ मे एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली. डॉक्टर बाबा आंबेडकरांचे भारताचे पहिले कायदेमंत्री झाले. राष्ट्रपती भवनामध्ये हा शपथविधी सोहळा संपन्न झाला.
शपथविधी घेतानाचा
पहिले कायदेमंत्री.
हां, बाबासाहेब आंबेडकर पहिले कायदेमंत्री होते.
चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी
विजयादशमीच्या दिवशी नागपूर येथे दीक्षाभूमीवर धर्मांतर सोहळा पार पडला. सर्वप्रथम सारनाथ येथे धर्मांतर करावे असे ठरले होते. परंतु मुंबई व विदर्भातील मंडळी आपल्या भागात हा सोहळा व्हावा याबाबत आग्रही होती. अखेर नागपूरचेच वामनराव गोडबोले यांनी नागपूर आणि परिसरातून सर्वात जास्त नागरिकांच्या सह्या घेण्याची मोहीम चालवून तेथेच धर्मांतर सोहळा व्हावा यासाठी यशस्वी प्रयत्न केले. नागपुरात नाग लोकांची वस्ती सर्वाधिक होती. नागवंशीय लोक हे बौद्ध धर्मीय होते, म्हणून नागपूरला धर्मांतर होण्याचे ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. चौदा एकरच्या प्रचंड मोठ्या दीक्षाभूमीवर हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. सर्वात वयोवृद्ध व ज्येष्ठ भिक्षू कुशीनारा यांनी डॉक्टर बाबासाहेब आणि महा माईसाहेब आंबेडकर यांना शपथ दिली. येथील महास्थवीर चंद्रमणी म्हणून घेऊन बौद्ध धर्माची दीक्षा दिली. महाबोधी सोसायटीचे देवी प्रिय वली सिंह या त्यांनी पुष्पहार घातला व बुद्धांची मूर्ती भेट दिली. या प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांनी अहुले परिषदेत केलेली "मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही" ही घोषणा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी प्रत्यक्षात आणली. परिवर्तन महापरिवर्तन.
Nelson Rolihlahla Mandela,
कोण मी मग वाचलेलंच होतं.
Martin Luther,
काय म्हणतात?
Abraham Lincoln. त्यांचे हे नाही का गुरु म्हणून ते म्हणायचे.
हम्म.
Abraham Lincoln, Martin Luther King Junior, Nelson Rolihlahla Mandela.
कशामुळे करण्यात आलं, त्या खूप आजारी होते बाबासाहेब आंबेडकर. मग त्यांना पुढे काम करायचं होतं ना.